मुंबईतील सर्वोदय आश्रमात मुक्कामास आलेले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या बेडरूममध्ये घुसून एका साध्या वेशातील पोलिसाने चौकशी आणि नजर टाकण्याचा प्रयत्न केला. हे प्रकरण सपकाळांसाठी पहिल्यांदाच नव्हे तर तिसऱ्यांदा घडले असल्याचा आरोप करत शनिवारी शेगावात महाविकास आघाडीनं घोषणाबाजी केली. मुंबईतील सर्वोदय आश्रमात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या बेडरूममध्ये एका साध्या वेशातील पोलिसाने घुसून टेहळणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार एकदा नव्हे तर तिसऱ्यांदा घडल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आला आहे. या घटनेचा निषेध म्हणून शेगावात आज महाविकास आघाडी रस्त्यावर उतरली. फडणवीस सरकार विरोधात घोषणाबाजी करत आघाडीने पोलिसांच्या या कृतीचा तीव्र निषेध व्यक्त केला.
सर्वात जुना पक्ष, स्वतंत्रकालीन पक्ष हा आमचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे आणि या प्रशा या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ हे एका सामान्य कुटुंबातून आलेले हे एक व्यक्तिमत्व आहे आणि ते मुंबई येथे वास्तव्यात असताना एका आश्रमामध्ये ते त्यांचं वास्तव्य घालत असतात. परंतु काल या फडणवीस सरकारने भिवून त्यांना त्यांच्यावरती पाळत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि एका सिव्हिल ड्रेसमध्ये पोलिसाला त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. तुम्ही इथे कसे, काय, कुठल्या परवानगीने राहता, तुम्ही कोण आहात, काय आहात? maharashtra प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे माननीय हर्षवर्धन सपकाळ यांना संबंध maharashtraच नाही तर भारतामध्ये त्यांची एक ख्याती आहे सामान्य माणूस म्हणून, आणि त्यांच्यावरती या फडणवीस सरकारने पाळत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत आणि या पुढे या ठिकाणी जर या प्रकारे त्यांनी अशा कृती करण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांना सळो की पळो या ठिकाणी आम्ही करण्यास राहणार नाही.